श्री संत तुकाराम महाराजांचे वंशज असणारे शिरीष महाराज मोरे यांनी काही दिवसांपूर्वी आर्थिक संकटामुळे आपलं जीवन संपवलेलं होतं. त्यांच्या निधनानंतर फक्त वारकरी संप्रदायच नाही तर संपूर्ण महाराष्ट्र देखील हळहळलेला होता. कुटुंबावर ओढवलेल्या आर्थिक अडचणीतून शिरीष महाराज मोरे यांनी आपलं आयुष्य संपवलं होतं. तर आता राज्याचे संवेदनशील नेते म्हणून ओळखले जाणारे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिरीष महाराज मोरे यांची अखेरची इच्छा पूर्ण केली आहे. बत्तीस लाख रुपयांच्या कर्जापायी शिरीष महाराज मोरे यांनी टोकाचं पाऊल उचललेलं होतं. त्यानंतर आता वाढदिवसा दिवशीच एकनाथ शिंदे यांनी बत्तीस लाख रुपये शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्त केलेत. आमदार विजय शिवतारे यांच्या मार्फत एकनाथ शिंदे यांनी ही मदत शिरीष महाराज मोरे यांच्या कुटुंबियांकडे सुपूर्त केली आहे. शिरीष महाराज मोरे यांनी लिहिलेल्या चिठ्ठीमधून माझ्यावर कर्जाचा डोंगर आहे, मी कोणाकडे किती कर्ज घेतलं याची कल्पना कुटुंबियांना आहे, तरी आपलं कर्ज मित्रमंडळी आणि कुटुंबियांनी फेडावं अशी त्यांची शेवटची इच्छा होती. आता हीच इच्छा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पूर्ण केली आहे.